नमस्कार, मी सुजाता, J F C AGRO TECH.SANGLI आणि J F C AGRO lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं J F C AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे तणनाशकाचा वापर करतात. आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती तण येतं. ज्या वेळेला आपण बायोस्टिम्युलंट वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारची खतं वापरतो तर त्यावेळेला त्या पिकाबरोबर वेगवेगळ्या प्रकारची तणही पिकामध्ये वाढली जातात. त्याच्यावरती आपण तणनाशकाचा वापर करतो. पण बऱ्याच वेळेला ही तणनाशकं चांगल्या पद्धतीची वापरून सुद्धा आपल्याला योग्य पद्धतीने रिझल्ट मिळत नाही. तर याचं कारण काय? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे तणनाशक कोणत्या पद्धतीनं वापरतो, त्याचबरोबर कुठल्या कालावधीमध्ये वापरतो, कोणत्या प्रकारचं वापरतो आणि एकरी त्याचा डोस किती ठेवतो हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपण ते तणनाशक सिलेक्टिव्ह प्रकारातलं वापरतो की नॉन सिलेक्टिव्ह प्रकारातलं वापरतो याच्यावरही तणनाशकाचा रिझल्ट अवलंबून आहे. तणनाशक वापरत असताना योग्य प्रकारचं तणनाशक निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण पाणी कोणत्या क्वालिटीचं निवडतो किंवा वापरतो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जर चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचं पाणी वापरलं तर त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीनं तणनाशकाचा तणांवरती दिसून येतो. त्याचबरोबर ते तण किती प्रमाणात वाढलेलं आहे आणि कोणत्या पद्धतीचं आहे हे बघून जर आपण तणनाशकाचा वापर केला तर त्याचा रिझल्ट दिसून येतो. त्याचबरोबर आपण जे तणनाशक वापरतोय पण चांगल्या पद्धतीचं वापरतो, त्याचबरोबर पाणीही व्यवस्थित पद्धतीनं आपण घेतो, पण जर पाण्याची क्वालिटी जर चांगली नसेल तर तणनाशकाचा रिझल्ट प्रभावीपणे तणांवरती दिसून येत नाही. ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या लक्षात आल्या तर आपण जी काही तणनाशकं वापरतो त्याचा रिझल्ट तणांवरती खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसून येतो.